अहिल्यानगरात महिलांची लॉटरी, होम मिनिस्टर कार्यक्रमात धमाल. काका शेळके मित्र मंडळाचा होम मिनिस्टर शो हिट. अहिल्यानगरात काका शेळके मित्र मंडळ, जय भवानी नवरात्र मंडळ आणि सूर्या फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रम रंगला. रंगतदार खेळ, टाळ्यांचा कडकडाट आणि महिलांच्या हशांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. बक्षिसं पण अशी की पाहणाऱ्यांची नजर थांबली. टीव्ही, गॅस शेगडी, मिक्सर आणि पैठणीने महिलांची लॉटरीच लागली. यावेळी माजी नगरसेविका कलावती शेळके यांच्या हस्ते विजेत्यांना गौरवण्यात आलं. हा कार्यक्रम फक्त मनोरंजन नव्हे, तर एकतेचा संदेश देणारा ठरला. काका शेळके मित्र मंडळ, जय भवानी नवरात्र मंडळ आणि सूर्या फाउंडेशन हे प्रभागातील नागरिकांची एकी आणि संस्कृती जपण्यासाठी सातत्याने असे सामाजिक उपक्रम राबवत आहेत. पुढील कार्यक्रमात कोणता नवा सरप्राईज ठेवला आहे, हे ऐकून तुम्हीही थक्क व्हाल.
काका शेळके मित्र मंडळ व जय भवानी नवरात्र तरुण मंडळ यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी भव्य असा होम मिनिस्टरचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. या प्रसंगी आमच्या हडकोतील सर्व लेडीज एकत्र करण्यात आल्या, जे आम्ही दरवर्षीपासून करत आलो आहोत. सिव्हिल हडकोतील साऱ्या लेडीज या आमच्या कार्यक्रमाला खूप साला प्रसिद्ध करतात. परत त्यांच्यासाठी आम्ही जे उपक्रम राबवतो त्याला ते खूप प्रामाणिकपणे उपस्थित राहून हजेरी देतात आणि असे आम्ही कार्यक्रम सालाबादप्रमाणे घेत राहतो. आता आजचा कार्यक्रम जो होता होम मिनिस्टरचा, त्याच्यात आम्ही त्यांना भव्य असे गिफ्ट वाटण्यात आलेले आहेत. TV, इस्त्री, मिक्सर, गॅस शेगडी आणि याच्यातूनही आम्ही पैठणीसुद्धा वाटप केलेली आहे आणि त्याच्यातही लकी ड्रॉ काढण्यात आला होता, त्याच्यातही पैठणी दिलेली आहे. हे असे कार्यक्रम आम्ही सालबादप्रमाणे हडकोत घेत राहतो, कारण सिव्हिल हडको येथील सर्वांची एकी राहिली पाहिजे आणि ही एकी आम्ही पूर्णपणे ठेवणार आहे असा मला विश्वास आहे. सर्व महिलांनी याच्यात भाग घेतल्याबद्दल मी सर्व महिलांचे माझे वडील श्री काका शेळके यांच्या वतीने व आमचे सूर्य फाउंडेशन ट्रस्ट याच्या वतीने धन्यवाद करतो.
काका शेळकेतर्फे तर घेतलं या ठिकाणी आणि खूप महिला जमल्या होत्या ह्या ठिकाणी आणि सर्वजणांना खूपच आनंद झाला आणि मलाही खूप आनंद झाला. मला आज पहिलं बक्षीस मिळालं. मला असं कधी वाटलं नाही, पण TVचं बक्षीस मिळालं. मी त्यांना खूप खूप मनापासून त्यांचे आभार मानते.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.